नमस्कार, मी revati lele. It's मज्जाच्या what's on my phone या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. वर्ड वॉलपेपर माझ्या बाबांसोबत फोटो आहे, I don't know तुम्हाला, बाबांसोबतचा, आणि दुसरा जो असतो तो आईसोबतचा आहे. Heart, red heart, purple heart आणि ते डोळ्यात हार्ट असतात ना ते वाले. फोटो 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 आणि व्हिडिओज आहेत. हां, माझ्या एका मैत्रिणीचा शो येतोय, सो तिचे मोठे होर्डिंग्ज लागलेत, तर आम्ही तो पाहायला गेलो होतो. <clears throat> तेव्हा तिचा काढलेला फोटो आहे, माझा नाही. नाही. <laughs> हे तुला माहिती होतं. आत्ताच मला मेसेज आला होता. थांब, आता लास्ट काय तेच आहे. आदिश, आई, भाऊ आणि आदिश. वरुण धवन, तो खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज टाकत असतो किंवा त्याचे स्टोरीज वगैरे पण फार इंटरेस्टिंग असतात. सेलिब्रिटीसोबत फोन एक्सचेंज, दीपिका पदुकोण, खूप इंटरेस्टिंग कॉल्स येत असतील तिला. मी अभिषेक रहाळकरला फोन करते, तो माझा खूप चांगला मित्र आहे. सो तो पण एक ॲक्टर आहे, तो सध्या एक शो करतोय, तर let's call. दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. नाही, आता कोणाला करू, कोणाला करू? कुंजिका. ती पण आता एक शो करते. कोणाला करू, कोणी उचलतच नाहीये.
हॅलो.
हॅलो, ऐक ना, मी आत्ता क्रिएटिव्ह सोबत बसले होते,
बोल. हं.
तर ती सांगत होती की म्हणजे आपण आता स्टोरी सोडून हे करतोय, तर मोस्टली आता राया पण नाही येणार आहे परत, आणि मलाही म्हणजे माझाही ट्रॅक संपवत आहे.
तुझा ट्रॅक संपवताय
हो,
काय?
हम्म. काही नाही, मी प्रँक करत होते तुझ्यावर. माझा इंटरव्ह्यू चालू आहे.
हा, म्हणजे मला काय कळेना, स्टोरी सोडून म्हणजे लवकर तरी नाही, म्हणजे मला डाऊट येत होता तुझ्यावरती.
आता ही सारवा सारव. ओके चल बाय, मी करते. अरे ए ए प्लीज, ओके बाय. तू स्पीकरवर.
सॉरी.
बाय. प्लीज तिथे बीप बीप टाक. Thank you so much. पण यावरून आपल्याला एक गोष्ट कळली की माझे मित्र मैत्रिणी माझे फोन उचलत नाहीत. Adish is my rescue. <laughs>